लक्ष्मण हाके भुंकला की क्वालिफाईड अकरा पोरं आहेत त्याच्याकडं आणि तो आता मराठा समाज काय मराठा फिराठा राहिला नाही, सगळा ओबीसीत आला. तर लक्ष्मण हाकेला मी एक विचारते, अरे मूर्ख माणसा, तुझी बायको कुठल्या कास्टची आहे? तुझी बायको तुझ्या कास्टची म्हणजे तुझ्या जातीची आहे का दुसऱ्या जातीची आहे? कारण आम्हाला आरक्षण आत्ता मिळलं रे, आणखीन त्याचा लाभ नाही झालेला, जी आर निघलाय, आणखीन त्याचा लाभ नाही झालेला, एक महिना पण नाही झालेला आरक्षण भेटून. पण ह्याच आरक्षणाचा लाभ तू किती वर्ष घेतोच गेलेले? मग ओबीसी मध्ये जात फीत काही नसतं ना, नसतं ना, तर मग तुझी बायको कुठल्या जातीची आहे आधी ती सांग समाजाला. तुझी पोरगी कुठल्या जातीमध्ये देणार आहे ती सांग समाजाला. तुझी बहीण दुसऱ्या जातीमध्ये दिलीस का? तुझी आई दुसऱ्या जातीतली केलेली आहे का? तुझी मावशी दुसऱ्या जातीत दिली का? दिलीस का? तू तर खूप वर्ष झालंय ना ओबीसी मध्येच आहेस, मग तुझ्या घराण्यात आंतरजातीय विवाह झालाय का? अरे बावळट, तुला एवढी बी अक्कल नाही का? ओबीसी हा एक प्रवर्ग आहे बरं का, प्रवर्ग, आणि ह्या प्रवर्गामध्ये साडेतीनशे जाती आहेत आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या. आता त्याच्यात एक जात वाढली, मग जात फक्त वाढली आणि ओबीसी मध्ये प्रवेश केला म्हणून जात बदललेली नाही बरं काय बावळट भिकाऱ्या, तुला एवढी बी अक्कल नाही. उचलायची जीभ आणि लावायची टाळाला. तरी पण मी काय म्हणते, तरी पण काही हरकत नाही बाबा, काही हरकत नाही. तुझी काही इच्छा आहे की आता आम्ही ओबीसी मध्ये आलो म्हणजे आता आम्हाला काही जात फीत राहिली नाही, आम्ही ओबीसी झालो, चल मान्य आहे तुझी आठ. तुझी पोरगी माझ्या पोराला दे. ही मराठ्याची वाघीण आज काळजापासून सांगते, तुझी पोरगी मी स्वीकार करायला तयार आहे. देतो का तुझी पोरगी माझ्या घरी? नाही, तुझंच म्हणणं आहे ना की आता काय जात फित नाही, आम्ही ओबीसी झालो. हो झालो आम्ही ओबीसी. तुझंच म्हणणं आहे ना की तुझ्याकडं अकरा पोरं आहेत. चल माझ्याकडे एक पोरगा आहे, माझ्याकडं एक, हे बघ एकाचं लग्न केलंय मी, पण मी तिथं जातपात बघितली नाही. एक अनाथ पोरगी तिच्यावर ती म्हणजे संकटात होती, तिच्यावर गरज होती म्हणून मी माझ्या पोराला अनाथ पोरीशी लग्न केलं. काय हुंडा गुंडा काही नाही. तुझ्याकडून सुद्धा मी एक रुपया सुद्धा हुंडा गुंडा घेणार नाही, लग्नाचा खर्च सुद्धा मी करते. चल, आणि तुझ्या थाटामाटासारखं लग्न करते आणि त्या लग्नाला ना जरांगे पाटलांना सुद्धा बोलवते. जरांगे पाटलांनी आरक्षण मिळवून दिले ना, तर चल जरांगे पाटलांना बी लग्नाला बोलवते अक्षदा टाकायला. हाय का तू बोललेले शब्द पाळायची धमक तुझ्या बुडात? हाय का तुझ्या बुडात? मी माझ्या पोराला तुझी पोरगी करायला तयार आहे. आणि जर आता तुझ्याकडं पोरगी आहे का नाही मला माहीत नाही, जर तुझ्याकडं पोरगी नसेल तर तुझ्या नात्यातली कुणाची बी असू दे, तुझ्या भावाची असू दे, तुझ्या बहिणीची असू दे, चल त्यांची बी पोरगी कुणाची ज्याची असेल त्याची करायला तयार आहे. आणि राणीसारखं सांभाळते, राणीसारखं पाटलीन बनवून ठेवते. आहेच का तयार?
अरे हरामखोर माणसा, कशाला दोन जातीमध्ये वाद लावतो रे? तू काय जातीचं चांगलं केलं? त्या ज्ञानेश्वरी मुंडेताईंनी सांगितलं बघ, त्यांनी एक व्यथा मांडलेली आहे की हाके साहेब, जेव्हा मी तुझ्याकडं आलते माझ्या कुटुंबावर अन्याय झालाय, मला तुमच्या मदतीची गरज आहे, तर तू त्यावेळेला सांगितलेलं आहेस की मी काही नाही करू शकत ह्याच्यासाठी. का रे बाबा? ती पीडित महिला नव्हती? ती तर ओबीसीतली होती की. मग तू स्वतः ओबीसीसाठी काही कार्य नाही करू शकत, तू फक्त दोन जातीमध्ये वाद लावतो. आणि तू म्हणला ना तुझ्याकडं अकरा पोरं आहेत, माझ्याकडं एक पोरगा आहे, दी तुझी पोरगी, तुझ्या बहिणीची असेल बहिणीची दी, तुझी असेल तुझी दी. एका पायावर ही वाघीण ना तुझ्या पुरीशी माझ्या पोराचं लग्न लावून द्यायला तयार आहे, थाटामाटात पाहुणे रावळेत. हाय का तू दिलेला शब्द पाळायची ताकद? आणि जर मग तुझे तू दिलेला शब्द पाळायची ताकद नाही तर बाकीच्या समाजाला भडकवून बाकीच्या पोरांना कशाला राजी करतो? अकरा पोरं आहेत म्हणून सांगतो. ते अकरा पोरं तुझ्या स्वतःचे आहेत का हे सांग. आणि जर ते अकरा पोरं तुझ्या स्वतःचे आहेत, तुझ्या स्वतःची, तर चल माझा मराठा समाज पुरी द्यायला पण तयार आहे. तू इतर समाजाला भडकवून इतरांच्या बाबतीत नको, तुझ्या स्वतःची जर अकरा पोरं असले ना तर चल तयार आहे, मराठा समाज आमचा तयार आहे पुरी द्यायला, कारण आम्ही एवढे ही माणसं नाहीत रे. आणि मग नसेल तर सांग बाबा, तू जी पोरं माझी म्हणतो ना, माझ्याकडं आमच्याकडं अकरा पोरं आहेत, जर तू तुझी पोरगी आमच्या घराने द्यायला तयार नसशील तर मग आमच्या गावाकडे एक कारण असतं. कारण म्हणजे त्या कारणामध्ये हाले कापतात, हाले करा करा करा, आणि त्याचा म्हणजे ते देवाचंच आहे काहीतरी कारण, ती पारधी समाजामध्ये कारण असतं बरं का, आणि ती देवाचंच असतं, देवाला म्हणजे हाले कापले जातात. तर जर तुझ्यात धमक नाही ना तुझी स्वतःच्या घरापासून कुठली सुरुवात करण्याची, कारण मी काय म्हणते समाजात सांगायच्या आधी कुठलं बी कार्य कराय करताना ना मग समाजात आधी सिद्ध करायच्या आधी स्वतःच्या घरापासून करायचं, तेव्हा समाजाला ह्या गोष्टी खऱ्या वाटतात. सुरुवात कुठून करायची असती? स्वतःपासून. कुठलं बी चांगलं कार्य करताना सुरुवात कुठून करायची? स्वतःपासून. मग जर तू तुझी पोरगी माझ्या घरात नाही देऊ शकत तर मग एक काम कर, तुझी चॅलेंज केलं ना तुमच्या पोरगी पुरी द्या आमच्या घरात, तर मग एक काम म्हणजे अकरा पोरं आहेत तर मग एक काम कर, गावाकडं असं ती कारण असतं म्हणले ना मी, हाल्या कापतात बघ, अकरा हाले एकवीस हाले कापतात, त्यांच्या त्यांच्या देवाचा कार्यक्रम असतो, तर मग तिथं नेऊन सोडती हाले म्हणून. नसेल तर कुठल्या बी चांगल्या कामाची सुरुवात स्वतःपासून करायची, तसं सुरुवात तुझ्या घरापासून कर आणि तुझी पोरगी थाटामाटात करायला तयार आहे मी माझ्या पोराला. तुझ्यात आहे का धमक?
तुला एक सांगू का हाक्या, कसं असतंय, तू किती नालायक आणि नीच माणूस आहे. ती ज्ञानेश्वरी ताई मुंडेनी जेव्हा तुला मदत मागितली ना तेव्हाच कळलं होतं की तू समाजासाठी काही करत नाहीस. आणि दुसरी गोष्ट, हा ही सांगायचंच विसरले, आमचे रमेश पाटील लग्नाला तयार आहेत, मुंडवळ्या बांधल्यात, गावात मिरवत फिरायलेत, तुला फोन करायलेत, हरामखोरा फोन तरी उचल की. बिचाऱ्याचं तेवढं ब्या ती भ्यान नाही, ती काहीतरी ढोळ काय नाही, हलकी फिलकी लावली त्यांनी. आणि मेन म्हणजे आमच्या रमेश पाटला बरोबर त्यांच्या आई वडील आहेत बरं का. ती वरात जी आणली ना त्यांनी आत्ता संभाजीनगरमध्ये, त्या संभाजीनगरमध्ये त्यांच्या आई वडील सोबत आहेत त्यांच्या. असं नाही ते कुटुंबाच्या विरोधात जाऊन चाललीत, अजिबात नाही, सोबत आहेत. तर बघ तुझी बहीण मागतात ते, आम्हाला आत्ता माहीत झालंय तुझ्या दाजी आहेत म्हणून.